नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शंकराचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा.
लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, Shankarala Vahu Belache Panशंकराला वाहू बेलाचे पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, Shankarala Vahu Belache Panशंकराला वाहू बेलाचे पान, Shankarala वाहू बेलाचे पान. नंदीवर बैसून जातो कैलाशी, पार्वतीने केला मळाचा गणपती. नंदीवर बैसून जातो कैलाशी, पार्वतीने केला मळाचा गणपती. गणपतीची सोंड लांब दिसते किती छान, गणपतीची सोंड लांब दिसते किती छान, Shankarala Vahu Belache PanShankarala वाहू बेलाचे पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, Shankarala Vahu Belache PanShankarala वाहू बेलाचे पान, Shankarala वाहू बेलाचे पान. समुद्र मंथनी शशिकंठ निळा, गळ्यात शोभे त्यांच्या सर्पाच्या माळा. समुद्र मंथनी शशिकंठ निळा, गळ्यात शोभे त्यांच्या सर्पाच्या माळा. अंगाला भस्म हाती त्रिशूल बाण, अंगाला भस्म हाती त्रिशूल बाण, Shankarala Vahu Belache PanShankarala वाहू बेलाचे पान. लावूनिया ध्यान दिसतो किती छान, लावूनिया ध्यान दिसतो किती छान, Shankarala Vahu Belache PanShankarala वाहू बेलाचे पान, Shankarala वाहू बेलाचे पान. शंकराला तिन्ही लोकात मोठाच मान, त्यांच्या हातात त्रिशूल छान.
Shankarala तिन्ही लोकात मोठाच मान, त्यांच्या हातात त्रिशूळ छान. गणपतीला शोभे पिता महान, गणपतीला शोभे पिता महान. Shankarala Vahu Belache Panशंकराला वाहू बेलाचे पान. लावून या ध्यान दिसतो किती छान, लावून या ध्यान दिसतो किती छान. Shankarala Vahu Belache Panशंकराला वाहू बेलाचे पान, Shankarala वाहू बेलाचे पान.